घाटामध्ये जो दणदणीत आणि खणखणीत आवाज.
आणि या ठिकाणी अक्षय भाऊ झिंजाड यांनी बाबल्या बैल एक म्हणजे खूप क्रिटिकल कंडिशन मध्ये अक्षय भाऊनी या ठिकाणी बैल जगवलेला आहे. बाबाजी दादा दादा डोळे यांचा जो बैल आहे मास्टर बैल, भरपूर बैलाचं वय झालं, बैल जुन्या काळापासून आतापर्यंत पण वासरे शिकवायचं काम करतोय. त्यानंतर शैलेश भाऊ आयर यांचा जो बैल आहे तेवीस वर्ष झाले तरी बैल आता पण कांद्यावर पळतोय आणि आता माझ्या बारी पुढे तो तो बैल कांद्यावरती पाळणार आहे. भरत शेठ आंधळे या बैलाबद्दल आपल्याला सगळ्यांना चांगल्यापैकी ज्ञात आहे. आणि पांडा शेठ गाडेकर यांचा बैल आता सुद्धा एक नंबरला बारी, एक नंबरला फायनल घाटाच्या राजाला आता पण बैल चालतोय. गिरीश शेठ वाकारे यांचा बावड्या एकदम चांगल्या पद्धतीने पद्धतीत बैल पळतोय. संपूर्ण बैलांचा या ठिकाणी सन्मान होतोय आणि सन्मान झाल्यानंतर वाजत गाजत बैलांना वर नेलं जातोय.
हे या ठिकाणी अनाउन्सर साठी पिंपळगाव रोटागावचे उद्योजक चंद्रकांत शेठ टोपे यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं, त्यांचे मनपूर्वक स्वागत अभिनंदन.
आणि भरत शेठ आणि भरत शेठ आंधळे म्हणजे कैलासवासी झुंबर शेठ आंधळे यांच्या सर्जा बैलाची खासियत म्हणजे जेव्हापासून बैल पळायला लागलाय तेव्हापासून सलग एकोणतीस एक वर्षाचे एकोणतीस फायनल आणि एकोणतीस घाटाचा राजा या ठिकाणी बैलांनी हे हे केलेलं आहे सगळं. आणि
हे पहा या ठिकाणी पिंपळगाव रोटा यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं पुणे नगर जिल्ह्यातील हिंद केसरी बैलांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
सॉरी या ठिकाणी अशोक शेठ शिरतट यांचा सूर्य बैल बेल्याचा बैल आहे. मी गाडा मालकाची माफी मागतो, तो बैल लक्षात नाही राहिला, आमच्या बैल जास्त पाहण्यात नसल्यामुळं. त्या बैलांनी आतापर्यंत जाईल तिकडे फायनल, जाईल तिकडे एक नंबरला घाटाचा राजा शिरतर बंधू आणि सर्व गाडा मालक आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. यात्रा कमिटीच्या वतीने, रांगडा ग्रुप बैलगाडा संघटनेच्या वतीने आणि पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि या ठिकाणी बैलांना वर जाताना वाजत गाजत बैल येतात आपल्याला.
हे पहा सुनील भाऊ, अजून एका बैलाचा या ठिकाणी सन्मान राहिलाय. सूर्या ग्रुप यांचा सन्मान बाकी आहे, तो सन्मान पटापट करून घ्या. सूर्या ग्रुप पेले शिरकर बंधू. हे पहा अजून गाडी भरपूर आहे बरं का पाठीमागे, जास्त वेळ करून उपयोग नाही. या ठिकाणी अजून एक पंधरा वीस मिनिटाचा वेळ जाणार आहे. लोकनेते आमदार निलेश लंके आणि माजी पालकमंत्री राम शिंदे साहेब यांचे या ठिकाणी आगमन होणार आहे. बाकीचा पटकन राहू द्या, नेते मंडळी येणार आहे.
हो जाऊया चला पटापटा.
चला सन्मान झालाय का? चला वाजत मंडळ चला गाठणीवर जाऊ द्या.
या गावचे प्रसिद्ध गाडा मालक आणि प्रसिद्ध उद्योजक अरुण शेठ गोळे यांच्याकडनं अनाऊन्स पाचशे रुपयाचं बक्षीस. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. वाजवते मंडळी, चला जाऊ द्या, बाजूला गाड्या भरपूर आहेत, घ्या. चला काही करा.
सहकार्य करायचे.
चला बैल थांबवले तर पुढे प्रॉब्लेम येईल, तुम्ही बैल जाऊ द्या. थोडस थोडस लवकर लवकर लवकर.
चला वाजंत्री चला, वाजंत्री चला, पैसे मिळतील, तुम्ही पुढे चला फक्त.
चला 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 तुम्ही जाऊ द्या, चला.
वाजंत्री चला, चला पुढे वाजंत्री चला.
वाजवते तुम्ही चला पुढे. पाठीमागं देशमुख मंडळी, सध्या देशमुख मंडळी, गणेश ढवण आपण या ठिकाणी उपस्थित स्वागत. बालाजी कंपनी उत्तम गाडगे आपण या ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत. बापूराव मित्र मंडळ नरवणे आपण सगळी मंडळी उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. चला पांडुरंग पांडुरंग चला. सविंदरगावचे सुपर फायनल सम्राट प्रकाश भाऊ घेते. बैलगाडा संघटना प्रकाश संघटनेच्या गाडामध्ये झोपायचा झोपणारा ताबडतोब पहिल्यांदा जायचंय. पावगी सरकार गाड्यामध्ये झोपायचंय. झोपणाऱ्या मंडळी ताबडतोब पहिल्यांदा जायचंय. दोन घ्या गाड्या जवळ आलंय. पहिलं काढून घ्या मंडळी, जरा घाई करा जरा. वरची मंडळी जरा लवकर घाई करा, चाललं पाहिजे वर चला. या ठिकाणी कटोराचे युवा उद्योजक राहुल सर गुप्ता आपण देखील उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी पिंपळगाव रोटागावचे उद्योजक त्यांचं कोरठणच्या खंडोबाच्या जीर्णोद्धाराच्या काळात भरपूर असं मोठं योगदान केलं त्यांनी. सुरेश होनाजी ढोले त्यांचे बंधू चंद्रकांत दादा होनाजी ढोले यांचाही समस्त गाडा मालकांच्या वतीनं याचप्रमाणे टीमच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन, हार्दिक असा आभार.
पुढची मंडळी लवकर लवकर.
हे पहा, पाठीमागे जागा भरपूर आहे. दत्ताशेठ गुन्हे, दत्ताशेठ खंडू गुन्हे यांचं काम अतिशय उत्तमरित्या चालू आहे. यांचंही यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत, अभिनंदन.
या ठिकाणी अनेक उद्योगपती आणि प्रसिद्ध गायन सम्राट रंगाशेठ आहे, आपण देखील उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. अमोल शेठ दाते आपण देखील उपस्थित, मनापासून स्वागत.
मागचा गाडा घ्या पुढं.
चौदा चौदा
हे पहा, थांबा एक मिनिट. निशाणाच्या खाली दोन तीन जण बसलेत. विनंती, आपण उठा दादांनो. हे पहा, पहिले तिथं बिचकट्यात गाडा मालकांची तक्रार आहे. उठा.
टोकन टोकन एवढ्या टोकन.
निशाणाच्या खाली बसलेले उठा, तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
या बैला घ्या पुढं.
हो, टोकन.